तुम्हाला माहिती आहे का, ज्या ब्रँड्स आज खूप यशस्वी आहेत त्यांचं गुपित काय आहे? तर उत्तर आहे प्रभावी असं कंटेंट मार्केटिंग. पण नेमकं कंटेंट मार्केटिंग म्हणजे काय आणि तुम्ही त्याचा वापर करून तुमचा व्यवसाय कसा वाढवू शकता? तर चला या संपूर्ण मार्गदर्शक व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका पवार, तुमचं डिजिटल स्मार्टनेस या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. कंटेंट मार्केटिंग म्हणजे काय, महत्त्व आणि प्रभावी असा कॉन्टेंट कसा तयार करावा याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. आजकाल ग्राहक जाहिरातीपेक्षा उपयुक्त माहिती आणि मूल्यवान कॉन्टेंट जास्त पसंत करतात. तुम्ही तुमच्या ब्रँडसाठी योग्य कॉन्टेंट तयार केला तर तुम्ही तुमचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावरती वाढवू शकता. उदाहरणार्थ, एक लहानसा व्यवसाय होता जो शून्य जाहिरातीमध्येही यशस्वी झाला. त्याने केवळ ब्लॉग्स, व्हिडिओज आणि सोशल मीडिया पोस्टच्या मदतीने ग्राहकांचा विश्वास जिंकला आणि त्याची विक्री वाढली. तो व्यवसाय होता एका होम बेकरीचा. आणि लोकांना कुकीज कसे बनवायचे, केक कसे बनवायचे आणि त्याच्याबद्दल टिप्स शेअर केला. यालाच म्हणतात प्रभावी कंटेंट मार्केटिंग. मग कंटेंट मार्केटिंग म्हणजे काय? कंटेंट मार्केटिंग म्हणजे तुमच्या ग्राहकांना, प्रेक्षकांसाठी माहितीपूर्ण आणि उपयुक्त आकर्षक कॉन्टेंट प्रदान करणे होय. हे content blogs, videos, social media post, social media post, email स्वरूपात असू शकतात. याचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे लोकांना आकर्षित करणे असतं, त्यांच्याशी संवाद साधणे असतं आणि त्यांना तुमच्या ब्रँड संबंधित जोडणे असतं. म्हणजे साध्या शब्दात सांगायचं झालं म्हणजे कंटेंट मार्केटिंग म्हणजे तुम्ही लोकांना माहिती द्या, ते तुमच्यावरती विश्वास ठेवतील आणि त्यातून तुमचा व्यवसाय वाढण्यास मदत होईल. मग कॉन्टेंट मार्केटिंगमध्ये किती प्रकार असतात? फर्स्ट असतो ब्लॉग लेखन म्हणजे ब्लॉगिंग. माहितीपूर्ण लेख तयार करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचता येतो. दोन नंबरचा आहे व्हिडिओ मार्केटिंग. यामध्ये आले यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक यावरती आपण व्हिडिओज बनवून लोकांना गुंतवून ठेवू शकतो. तिसरा आले social media post. Instagram, Facebook, LinkedIn या यावर आपण उपयुक्त माहिती अशी शेअर करू शकतो. चौथी झाली ईमेल मार्केटिंग. ग्राहकांशी संबंध वाढवण्यासाठी उपयुक्त ईमेल मार्केटिंग ही महत्त्वाची आहे. पाचवे आले पॉडकास्ट आणि वेबिनार्स, बोलण्याच्या माध्यमातून माहिती देणे. मग कॉन्टेंट मार्केटिंगचे महत्त्व काय आहे? ग्राहकांशी विश्वास निर्माण होतो. कॉन्टेंट मार्केटिंगमुळे तुमच्या ब्रँडसाठी विश्वास निर्माण करण्याची एक संधी आहे. लोक ज्याच्यावर विश्वास ठेवतात त्यांच्याकडून ते खरेदी करण्यास उत्सुक असतात. नियमितपणे उपयुक्त आणि मूल्यवान कॉन्टेंट देऊन तुम्ही तुमच्या ग्राहकांचा विश्वास वाढवू शकता. ऑर्गॅनिक ट्रॅफिक आपल्याला मिळते, जसे की गुगल, सोशल मीडिया आणि इतर डिजिटल प्लॅ प्लॅटफॉर्मवरून तुमचे कॉन्टेंट आपण बनवून तुम्ही ऑर्गॅनिक जे ट्रॅफिक आहे ते आपल्याला भेटू शकते. तुम्ही जितके अधिक महत्त्वाचे आणि संबंधित कॉन्टेंट तयार कराल तितकं तुमचं ब्रँड जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. कॉन्टेंट मार्केटिंगमुळे संपर्क साधण्याची आणि संवाद साधण्याची आपल्याला एक उत्तम संधी मिळते.
कॉन्टेंट मार्केटिंगमुळे तुम्हाला ग्राहकांसोबत संवाद साधता येतो. ते तुमच्या कॉन्टेंटवरती प्रतिक्रिया देतात, प्रश्न विचारतात आणि तुम्हाला त्यांची आवश्यकता आणि आवड समजून घेता येते. विक्री वा-, वाढवण्यास मदत होते. कॉन्टेंटमुळे तुमचा ब्रँड अधिक लोकांपर्यंत पोहोचतो आणि तुमचे जे प्रोडक्ट आणि क-, सेवा खरेदी करण्याची किंमत त्यांना समजते. जेव्हा लोक तुमच्या कॉन्टेंटला वाचतात किंवा यूट्यूबच्या स्वरूपात व्हिडिओ पाहतात तेव्हा त्यांना तुमच्या ब्रँड्सवरती विश्वास बसतो आणि ते खरेदी करण्यास प्रेरित होतात. चांगला कॉन्टेंट कसा तयार करावा? कॉन्टेंट तयार करण्यापूर्वी आपल्या ऑडियन्सला समजून घेणे गरजेचं आहे. त्यांना काय हवं आहे, त्यांच्या समस्यांवरती उपाय देणे गरजेचं आहे. तुमचे कॉन्टेंट त्यांच्या आवडीनुसार तयार करणे गरजेचं आहे. तुमचं कॉन्टेंट असे असणे गरजेचं आहे की लोकांना काहीतरी नवीन शिकता आलं पाहिजे, त्यांना मदत झाली पाहिजे किंवा त्यांचं त्या तुम्हाला मनोरंजन करता आलं पाहिजे. उदाहरणार्थ ब्लॉग असतील, व्हिडिओ, पॉडकास्ट या, या प्रकारांचा आपण वापर करू शकतो. कॉन्टेंट मार्केटिंगमध्ये सातत्य खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही नियमितपणे नवीन कॉन्टेंट पोस्ट तयार करणे गरजेचं आहे. सातत्य राखल्यामुळे तुमच्या प्रेक्षकांचा विश्वास आपल्यावरती म्हणजे तुमच्यावरती वाढतो. व्हॅल्यू देणे गरजेचं आहे. लोक व्हॅल्यू घ्यायला येतात, विक्री नाही. लोक विक्रीची जाहिरात पाहायला येत नाहीत, तर माहिती मिळवायला येतात. आठवड्यातून कमीत कमी दोन पोस्ट तरी करणे गरजेचं आहे. कोणताच कॉन्टेंट चांगला चालतो हे समजून घेणे गरजेचं आहे. त्यावरती फोकस करणे गरजेचं आहे. कॉन्टेंटमध्ये कोणत्याही विक्री संबंधित जाहिरात न करता माहिती देणे गरजेचं आहे. लोक विक्रीचे दबाव पसंत करत नाहीत, त्यामुळे त्यांना चांगली माहिती प्रदान करणे गरजेचं आहे. तुमच्याकडे विक्री करण्यासाठी ते परत परत येतील. कॉन्टेंट अनेक प्रकारामध्ये असावे लागतो, म्हणजे ब्लॉग झाले, व्हिडिओ झाले, सोशल मीडिया पोस्ट झाला, ईमेल झाले. विविध प्रकारच्या कॉन्टेंटचे तुम्ही मिश्रण तुमचं लक्ष आकर्षित क-, करण्यासाठी उपयोगी पडतं. तुमचा कॉन्टेंट किती प्रभावी आहे हे मोजण्यासाठी डेटा अनालिटिक टूलचा तुम्ही वापर करू शकता. कोणता कॉन्टेंट अधिक लोकांपर्यंत पोहोचला, किती लोकांनी त्याच्यावरती क्लिक केलं, किती लोक एंगेज झाले हे आपल्याला समजतं. पोस्टवरती लोक प्रतिक्रिया देतात यांचा अभ्यास करणे गरजेचं आहे आणि आपल्या पोस्टमध्ये सुधारणा करणे गरजेचं आहे. Content Marketing हा दीर्घकालीन आणि प्रभावी मार्ग आहे जो तुमच्या ब्रँड्सला ओळख मिळवून देतो. याच्या मदतीने तुम्ही ग्राहकांशी मजबूत नाते निर्माण करू शकता, तुमच्या व्यवसायाची विक्री आणि ब्रँड्स व्हॅल्यू वाढवू शकता. तुमच्या व्यवसायासाठी कंटेंट मार्केटिंग सुरू करा आणि त्यामध्ये सातत्य ठेवा. काही महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळेल. Content Marketing मग का महत्त्वाचे आहे त्याच्या टिप्स आपण पाहणार आहोत. ग्राहकांचे संबंध मजबूत होतात, तुमच्या ब्रँडवरती लोकांचा विश्वास होतो, आपल्याला ऑर्गॅनिक ट्रॅफिक भेटते. गुगल असेल, सोशल मीडियावरून मोफत आपल्याला ट्रॅफिक भेटते. कमी खर्चामध्ये ट्रॅ-, आपल्याला मार्केटिंग करता येते. पारंपरिक जाहिरातीपेक्षा खूप त्या स्वस्त असतात. योग्य कॉन्टेंटमुळे ग्राहक खरेदीसाठी प्रेरित होतात. जर तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.